शेतकऱ्यांच्या शेतमालाला आधारभूत किमतीचा कायदा काँग्रेसने लागू केला होता, मात्र भाजप ते देत नाही. याचा निषेध म्हणून आज अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसने निदर्शने करत जोरदार घोषणाबाजी केल्या. मात्र आंदोलनादरम्यान काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांना घाम गाळून पिकवलेला शेतमाल अक्षरशः रस्त्यावर फेकला. जो शेतकरी शेतातून एक एक दाणा वेचतो त्या शेतकऱ्यांचा शेतमाल रस्त्यावर फेकल्याने काँग्रेस शेतकऱ्यांना खरंच न्याय देईल का, असा प्रश्न उपस्थित झालाय.
आंदोलन केलं काँग्रेसतर्फे, हे काय मागण्या आहेत तुमच्या?
अ, सध्या शेतकरी दिल्लीच्या सीमेवर आहेत आणि अ, आधारभूत किमतीचा एम एस पीचा कायदा झाला पाहिजे, काँग्रेसने मंजूर केला आहे आणि भाजप सरकार ते देत नाही. मोदी सरकार आणि आर एस एसचं सरकार हे शेतकऱ्याला नष्ट करायच्या मागे लागलेलं आहे. शेतकऱ्यांचा आवाज म्हणून काँग्रेस पक्ष आम्ही इथे आज आंदोलन करत आहोत आणि ज्या प्रकारे दिल्लीच्या त्या आंदोलनावर दमनशाही चालू आहे, एका रबर बुलेटनी एका युवा शेतकऱ्याची जी हत्या झाली त्याचा निषेध याच्यामध्ये आहे आणि अ, सर्व भारतातील शेतकरी अ, काँग्रेस पक्षासोबत आहेत आणि मोदी सरकारचा, भाजप आणि आर एस एस सरकारचा निषेध करत आहोत. ते निषेधासाठी आमचं आज आंदोलन आहे. नाही, आता शेतकरी फिकतच आहे.
तसंही सोयाबीन मातीमोल झालेला आहे.
ॲक्च्युली ॲक्च्युली मातीमोल झालेला आहे आणि शेतकऱ्याचे दोन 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 तीन तीन वर्षापासून जे श- सोयाबीन दाबलेलं आहे त्याची अक्षरशः माती झाली.
कापसाला भाव नाही. दहा वर्षा अगोदर तेरा हजार होते.
आम्ही तुम्हाला माती फक्त हे पन्नास किलोची दाखवली, परंतु शेतकऱ्याच्या लाखो क्विंटलची माती झालेली आहे.
सध्या काय हमी भाव आणि तुम्हाला काय अपेक्षा काय?
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.